गौरगाव येथील काँग्रेसचे नेते माणिकराव वायदंडे यांची द्राक्षबाग अंबाबाग शेवगाबाग जळून खाक. वायदंडे यांनी अत्यंत कष्टातून माळरानावर शेती फुलवली, पण देवानं दिलं व कर्मानं नेलं या पद्धतीने हातातोंडाशी आलेलं पीक शॉर्ट सर्किटमुळे डोळ्यादेखत जळून खाक झाले. यामध्ये त्यांचे अंदाजे 10 लाखाचे नुकसान झाले आहे. यामध्ये जनावरांचे शेड, कडबा कुटी मशीन व जनावरांना ग्रामस्थांनी सुरक्षितपणे बाहेर काढण्यात यश आले. या घटनेची माहिती वायदंडे यांनी खासदार विशालदादा पाटील यांच्या कानावर घातल्यानंतर तात्काळ दादांनी यंत्रणा फिरवून सर्व अधिकाऱ्यांना घटनास्थळी भेट देण्याच्या सूचना दिल्या. या घटनास्थळी नायब तहसीलदार, मंडल अधिकारी, पोलीस पाटील, महावितरणाचे अधिकारी, पशुवैद्यकीय अधिकारी, ग्रामसेवक, तलाठी, सरपंच व विविध मान्यवरांनी भेटी देऊन घटनास्थळी पाहणी केली. यामुळे या परिसरात एकच हळहळ व्यक्त होत आहे.